लेणं असतं सौभाग्याचं, कुंकू प्रतीक मांगल्याचं. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागात आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे कुंकू होय. आपल्या धर्मानुसार, संस्कृतीनुसार कुंकवाचं महत्त्व प्रचंड मोठं आहे. कुंकू सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. कुंकू फक्त महिलांसाठी महत्त्वाचं असतं असं नाही, तर पुरुष देखील कुंकवाचा टिळा कपाळी लावतात. इतकंच नव्हे तर देवपूजा करताना देवांना देखील कुंकवाचा टिळा लावला जातो. देवाला कुंकू अर्पण केला जातो किंवा वाहिला जातो. अशा कुंकूचं शास्त्रीय महत्त्व आज आपण समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. घरातील सौख्य टिकून राहणं, पती पत्नी यामधील संबंध सुदृढ राहणं यासाठी आपल्या पत्रिकेमध्ये शुक्र आणि मंगळ यांना विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. एखाद्या पुरुषाच्या पत्रिकेत वैवाहिक सुख बघायचं असेल तर आपण शुक्र ग्रह बघतो आणि महिलेच्या पत्रिकेत जेव्हा आपण वैवाहिक सुख बघतो तेव्हा मंगळ ग्रह बघतो. म्हणजे शुक्र आणि मंगळ यांचे एक विशेष महत्त्व वैवाहिक सुखाच्या बाबतीत आहे. आज हे सर्व सांगण्याचं कारण म्हणजे आज आपण कुंकू या विषयाचा अभ्यास करणार आहोत, ज्याला हिंदीमध्ये सिंदूर असं म्हणतात. नुकतंच आपल्या वीर जवानांनी ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून द्या दाखवला आहे, त्यामुळे हा विषय कुठेतरी प्रामुख्याने चर्चेला जात आहे. तर कुंकूचा संबंध शुक्र आणि मंगळ या ग्रहाशी आहे. मंगळ हा स्त्रीच्या आयुष्यात वैवाहिक सौख्य निर्माण करतो. पतीचं रक्षण करणारा, सौभाग्य देणारा ग्रह देखील मंगळ मानला जातो, की ज्याचा थेट संबंध कुंकवाशी येतो. कुंकू लावल्याने मंगळ दोष देखील कमी होतात. तसंच शुक्राच्या दृष्टीने विचार केला तर सौंदर्य आणि आकर्षण कुंकवाद्वारे निर्माण होतं. म्हणजे आता तुम्ही कितीही फोटो पहा, त्यामध्ये जेव्हा कुंकू लावलेली महिला समोर येते तेव्हा तिच्याविषयी एक सकारात्मक प्रभाव आपल्या मनात निर्माण होतो. तिच्या चेहऱ्यावर एक तेज आणि आत्मविश्वास वाटतो, एक आकर्षण देखील वाटतं. तर कुंकू म्हणजे काय, त्याला शास्त्रीय अर्थ काय आहे आणि हे सर्व आज आपण समजून घेणार आहोत. कुंकू म्हणजे सौभाग्य आणि शक्तीचं प्रतीक होय. दोन्ही भुवयांच्यामध्ये जेव्हा आपण आज्ञाचक्रामध्ये कुंकू लावतो तेव्हा मनशक्ती, आपले सर्व विचार तिथे केंद्रित झालेले असतात.
ज्यामुळे अर्थातच आज्ञाचक्र प्रबळ होतं. एकीकडे सर्वांचे प्रश्न हे वैज्ञानिक असतात किंवा वैज्ञानिक दृष्टीने सांगा असं वारंवार आम्हाला का सांगितलं जातं, कारण असताना आणि नसताना विचारलं जातं. तर कुंकू आपण जिथे लावतो ते ठिकाण आपण दोन मिनटं केवळ बोटाने टच केलं तरी तिथला प्रेशर पॉईंट ॲक्टिव्ह होतो, मन शांत होतं, विचार अधिक स्पष्ट होतात. त्यामुळे प्रत्येक महिलेने किंवा प्रत्येक पुरुषाने हे करून बघावं. दोन मिनटं आपण कुंकू लावतोय असं समजून त्या पॉईंटवर ॲक्युप्रेशरसारखं प्रेशर द्यावं, तुम्हाला लगेच त्याचा फरक जाणवेल. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे ज्यावेळी आपण कुंकू लावतो त्यावेळी आपण मनात जे संकल्प घेतो त्याला खूप जास्त वजन प्राप्त होतं किंवा निसर्ग त्याला सकारात्मकता देतो. त्यामुळे कुंकू लावाल, टिकली लावाल तेव्हा मनात असा संकल्प घ्या की आजचा दिवस चांगला जावो, शांती मिळो, ती घटना घडताना तुम्हाला दिसून येईल. कुंकू हे फक्त सौंदर्याचं नाही तर शक्तीचं देखील प्रतीक आहे आणि म्हणून दररोज कुंकू लावणं हे अत्यंत आवश्यक आहे. मागे एकदा आपण आपल्या चॅनलवर कुंकुमार्चन कसं करावं असे व्हिडिओ देखील दिले होते. आता देखील मी पुन्हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे. त्यामध्ये संपूर्ण शास्त्रोक्त विधी समजवण्यात आलेला आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही कुंकू तयार केला तर त्याची सकारात्मकता अधिक वाढू शकते. विशेष बाब म्हणजे राहू, केतू आणि चंद्राचे अशुभ प्रभाव देखील कमी होतात. मानसिक संतुलन चांगलं राहतं, पती पत्नीचे संबंध सुदृढ होतात, वैवाहिक जीवनात सौख्य लाभतं. त्यानुसार धर्मशास्त्राप्रमाणे आपल्या संस्कृतीप्रमाणे कुंकू लावणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि म्हणून जास्तीत जास्त महिलांनी कुंकू लावावं आणि पुरुषांनी टिळा लावावा. अशा प्रकारे कुंकवाचं महत्त्व समजण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.